या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. दुचाकी चोरी करून विकणाऱ्या एका सराईत संशयिताला नाशिक रोड गुन्हे शोध पथकानं पकडलेला आहे आणि त्याच्या ताब्यातून चोरीच्या 2 दुचाकी जप्त केलेल्या आहेत. त्यांची किंमत 70,000 रुपये इतकी आहे. नाशिक रोड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 13 जुलै रोजी सकाळी 11 वाजण्याच्या दरम्यान नाशिक रोड बस स्थानकाच्या पार्किंगमधून एक होंडा ऍक्टिवा अज्ञात चोरट्यानं चोरून नेल्याची तक्रार दाखल झाली होती. गुन्हे शोध पथकातील पोलीस हवालदार विशाल पाटील, सागर अडणे यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे संशयित राहुल मरसाळे हा नाशिक रोडला येत असल्याची माहिती मिळाली आणि पोलिसांनी सापळा रचून मरसाळे याला ताब्यात घेतलं असता त्याची कसून चौकशी करण्यात आली आणि त्याच्याकडे असलेली चोरीची दुचाकी जप्त करण्यात आली. मंगळवेढ्यामध्ये माणुसकीला काळीमा फासणारी घटना समोर आलेली आहे. मंगळवेढ्याच्या पाटकळ गावामध्ये सावंत कुटुंबाच्या शेतात पेटलेल्या कडब्याच्या गंजीतून किरण सावंत नावाची विवाहित महिला 14 जुलैच्या पहाटे तिथे ती जळाली होती. तिने आत्महत्या केली आहे की तिची हत्या झाली आहे असा प्रश्न सगळ्यांनाच पडला होता. या प्रश्नाचं उत्तर शोधताना काही धक्कादायक गोष्टी समोर आलेल्या आहेत. त्यांना सगळेच हादरलेले आहेत. नागेश सावंत आणि किरण सावंत यांचा 2022 मध्ये विवाह झाला होता. 14 जुलैच्या पहाटेला शेतातल्या कडब्याच्या गंजीला आग लागली आणि त्यात किरणचा जळून मृत्यू झाला असं सांगण्यात आलं. धक्का इतका जबर होता की पती नागेश्वर यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. तोच किरणचे वडील घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनाही किरणचा मृतदेह ओळखणं कठीण झालं. ही आत्महत्या नसून तिची हत्या झाल्याचा संशय तिच्या माहेरच्यांनी केला होता. पोलिसांनी तपासाचा भाग म्हणून किरणच्या मोबाईलचा सीडीआर काढला तेव्हा तिनं शेवटचा कॉल तिच्या चुलत दिराला म्हणजेच निशांत सावंतला केल्याचं समोर आलं आणि हाच धागा पकडत निशांतच्या शोधात पोलीस निघाले. तेव्हा निशांत आणि खुद्द किरण पोलिसांना कराडमध्ये एकत्र सापडले. जिला मृत समजलं जात होतं तीच किरण चक्क जिवंत होती. किरण सावंत ही तिचा प्रियकर म्हणजेच चुलत दीर निशांत सावंत या दोघांना पळून जाऊन कायमचं एकत्र राहण्यासाठी हा सगळा बनाव रचला होता आणि किरण सावंत तिच्या नातेवाईकांना ती मरण पावली असा भास व्हावा याकरता हा कट रचून एका अनोळखी महिलेचा खून करून त्या महिलेला घटनास्थळी कडब्याच्या गंजीमध्ये ठेवून त्या गंजीवर किरणचा मोबाईल ठेवून तो पेटवून देण्यात आला होता. पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला गेला. त्यामुळे मंगळवेढ्यातल्या या मर्डर मिस्ट्रीमध्ये नवा ट्विस्ट सुद्धा निर्माण झाला. जिच्या राखेसमोर कुटुंबानं हंबरडा फोडला होता ती किरण तर चक्क जिवंत सापडली. मग कडब्याच्या गंजीला लागलेल्या आगीत जळाली ती महिला कोण असा प्रश्न पडला. त्यानंतर तपास करताना एक सत्य आणखीन समोर आलं. यामध्ये किरण आणि निशांत यांचे एकमेकांवर प्रेम जडलं. निशांत किरणचा चुलत दीर होता जो तिच्याहून 2 वर्षांनी लहान होता. दोघांनी पळून जात एकत्र राहायचं ठरवलं. यासाठी किरणच्या आत्महत्येचा बनाव रचला. पंढरपुरातून आणलेल्या एका मनोरुग्ण महिलेला त्यांनी या कडब्याच्या गंजीत पेटवून दिलं होतं आणि किरणचा मोबाईल तिच्या मृतदेहाशेजारी ठेवला आणि अशा प्रकारचं हे नाट्य रचलं गेलं. किरणनं आपलं प्रेम मिळवण्यासाठी जे केलं त्यानं पती नागेशचं आयुष्य तर बर्बाद झालंच, शिवाय एका मनोरुग्ण महिलेला हकनाक आपला जीव गमवावा लागला. ती कोण, कुठली, तिचं नाव, गाव यातलं काहीही अजून कळू शकलेलं नाही. मात्र पोलीस आता याचा तपास करीत आहेत. मात्र या घटनेमुळे परिसरामध्ये मोठ्या प्रकारचा एक धक्काच बसलेला आहे. किरकोळ कारणावरून कामगारांना थेट आत्महत्येचा प्रयत्न केल्याचा प्रकार नाशिक शहरात घडलाय. नाशिक शहरातील गंगापूर रोड परिसरात हा प्रकार घडलेला आहे. एका दुकानातील मालक आणि कामगारांमध्ये किरकोळ कारणावरून वाद झाला होता. या वादानंतर इमारतीच्या चौथ्या मजल्यावर चढून कामगारांना आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला आणि एकच गोंधळ उडाला. योगेश चौधरी असं या तरुणाचं नाव होतं आणि तो आत्महत्या करण्याचा प्रयत्न करत होता. मात्र सुदैवानं वेळीच पोलिसांनी आणि अग्निशमन विभागाचे कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि त्यांनी आत्महत्येच्या तयारीत असलेल्या या तरुणाला सुखरूप इमारतीवरून खाली उतरलं. दरम्यान गंगापूर पोलिसांनी या तरुणाला चौकशीसाठी ताब्यात घेतलेलं असून पुढील तपास आता सुरू आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा Police Maza News.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. नाशिक शहरातील नाशिक रोड आणि नाशिक पूर्व भागामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून पाणी पुरवठा हा सुरळीत झालेला नाहीये. त्यामुळे पिण्याचं पाणी नाशिककरांना उपलब्ध होत नसल्यानं महिलांनी मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागतंय म्हणून आक्रमक भूमिका घेतली आहे. इथे संतापलेल्या महिलांनी डोक्यावर हंडा घेऊन थेट नाशिक महानगरपालिकेच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ आंदोलन छेडलं. रस्त्यांच्या संदर्भात तसंच पाण्याच्या समस्येच्या संदर्भात महिलांनी नाशिक महापालिकेवर धडक मोर्चा काढला. शेकडो महिला डोक्यावर हंडे घेऊन यामध्ये सहभागी झाल्या होत्या. गेल्या 3 वर्षांपासून प्रशासकीय राजवट असल्यानं विविध समस्यांना आम्हाला सामोरं जावं लागत असल्याचा आरोप महिलांकडून केला जातोय. यावेळेस मनपा आयुक्त तथा प्रशासक यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. तसंच लवकरात लवकर या समस्या सोडवा अशी मागणी या महिलांतर्फे करण्यात आली. लोणवाडी ग्रामपंचायतीच्या दुर्लक्षामुळे गुरांचं आरोग्य हे धोक्यात आलेलं आहे. बोदवड तालुक्यातील लोणवाडी गावातली ही घटना आहे. ग्रामपंचायत जवळ असलेल्या हौदामध्ये खूप मोठ्या प्रमाणात शेवाळ साचलंय. याकडे ग्रामपंचायत प्रशासनाचं पूर्णपणे दुर्लक्ष होतंय. त्यामुळे गुरांचं आरोग्य धोक्यात आलंय.
या हौदाची 5 ते 6 महिन्यांपासून स्वच्छता करण्यात आलेली नाही. त्यामुळे या गावातील जनावरांना वेगवेगळ्या प्रकारचे आजार उद्भवण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आधीच राज्यात गेल्या काही दिवसांपासून लंपी आजारामुळे शेतकरी तसंच इतर पशुधन मालकांना मोठा आर्थिक फटका बसलेला आहे. शेतकऱ्यांची गुरंढोरं लंपी आजारामुळे मरण पावले. त्यामुळे समस्येचं गांभीर्य लक्षात घेता ग्रामपंचायतीनं खबरदारी घेत या हौदाची स्वच्छता करावी अशी मागणी पशुपालकांनी केलेली आहे. Police Maza News करिता प्रतिनिधी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.